हाय, कसे आहेत सर्व? Sanvi Anviच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही Sanvi Anviच्या ओवी दीदीच्या बर्थडेला आले. चला मग.
अरे मला काय सानू झोपली उठली?
हा मग उठली ती. तिकडं प्रीता बघा, डोकं बघा अन्वीचा.
अन्वी
अगरबत्ती वास मस्त आहे.
बाबू, अन्वी काळा काळा कपडा घातले दिसतच नाही काय.
आले असतील.
Birthday cancel.
घरी काय घरी जातो.
काय सानू?
सानू काय नाही, सानू मग व्यवस्थित.
अनु कॅट कुठे?
कॅट आहे, कॅट आहे, कॅट.
गेली का? नाही, रिक्षा बिक्षा नाही, खाली नाही होती. खाली खाली आले हो.
ही बघा कॅट आमच्या ब्लॉगमध्ये नेहमी येणारी एक तरी. काय बाबू, ये ये. हे बघा भाऊ डेकोरेशन करतात, तयारी चालू आहे. हा बघा हेल्पर बाबा. ही बघा बर्थडे गर्ल.
पुरी ऐका ना कशी तरी काय करी माणूस पुरी.
बर्थडे गर्ल कुठे आणलीस? अड्डे Happy birthday.
अजिबात नाही बघ, कोणता वाजता काय करायचं.
काय बाबू, ये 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 ये, चालून दाखव. ये ये ये, पकड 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 पकड, ये. कशी चालते दाखव. 1 2 चाल sir. Come on come on come on come on come on come on, चल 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 चल, ये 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 ये, बस. आई, आई. छान.
ए तू अशी येणार ब्लॉग मध्ये मग हे हे
वा वा, मार कशी मारते बाय.
भाऊ
असं नाही करायचं.
कशी झाली पादे पादे मा अशी अशी. हा दे.
थांब थांब, तुझं जाऊ दे.
चावा घे, चावा घे, चावा घे.
आणि प्रिशाला हाय कर.
काहीतरी
वा.
दात दाखव परत, दात दाखव. दात कसे असे दात.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण.
Welcome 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 welcome.
दादू आलाय. अरे बाबा आपण आले.
हात धुऊ दे.
मम्मी.
काय काय?
मग कसं झालं आम्ही कोण कुठे येता मरला कोणत्या रे?
मरण झोपला.
त्याला नेता येणी का आपल्या प्रदीपनी नेला आता.
पिसरले सानू पिसरले. शेंडीला हात लावता तिच्या म्हणून.
काय ग तुम्ही पण या उगा.
राग आले, राग आले. घ्या ताई, घ्या ताई, घ्या घ्या घ्या.
जाऊ आमच्या सोमनीला कशाला हात लावते?
बड्डे गर्ल बघा आमची.
ताई तिला आणते का?
बाबा इथं बस.
आम्ही फक्त काल केस घेऊन आलो.
इथं बस.
बाबा बस, बाबा बस बस बस. ए असं नाही करत, थांब.
धर इकडे बघ.
थांब हं, त्याला.
मम्मी इकडे येत आहे बरं का?
आम्ही घेऊन जाणार ते आता.
चला या फोटो काढायला.
हा हवा उभी.
बाबू इथं बस.
बस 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 जा.
ये इथं बस ये.
नको देऊ. ए ओवे.
थांब.
तिला बघ किती यायला. नाही, छोटी बाईला लहान म्हणतो आपण नाही. मी ते निघा.
तुम्ही त्या साईडला वा, तिकडून फोटो मस्त येईल.
सानवी, सानवी कशी बघते बघ. ते आणि ते तू. ती बघ, ती बघ.
अगं ओवी ते साईडला ठेवू, उभी सारखे पडतात. मम्मी
आरती केली का आरती?
दे तिला, दे इकडं.
हो.
अगदी जास्त नको साखर खाऊ. बस बस बस.
मला काय साखर पण आता फेकेल का काय?
टाळ्या वाजव चल.
Anvi काय या?
सानू पण, ओवी पण.
अरे सानूला तू पण, अरे ओवी तू पण. गरम होते ना मग बरा काम आहे.
जायला नको.
चला आपण क्रिकेट खेळू.
अरे वा टाळ्या. ए वही फेक, ए बाय फेक ना ग, ए बाय फेक ना ग, बाय बाय काय येरी बाय.
चला माई मावशी वाटते काय भाजी? बटाटा भाजी. माव हे बघा माव आणि मावचा बाबू. आपण अन्नाच्या रिक्षामध्ये एक राऊंड मारून येऊ सर्वांना.
याला घे.
चला.
हिला घे ग.
अरे तू पण बस, तिला कोण धरेल मग हवेत.
अन्या बाळ
चल ऐ थांब. हा चला.
हॅलो
पिक पिक.
चुड्या, कुठे चाललीस?
Anvi का आला बाबू? ए
अन्वी कुठे चालली बघ.
पिक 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 पिक. फेक.
हे बघा कसे झोपायला मस्त मज्जा करतो. आणि ही पण ओवाला हाक मारते ओवीला. ए ओवा, ओवाला हाक मारते. हे बघ, ओवा तुला हाक मारते बघितली का?
नाही थांब आणि वेला. अनु अनु.
हाक मार तुला ओवी. दिसतंय का बरं?
ही आखी झूम करतय.
आणि ही काय झोप नको करू, ही काय करते बघ.
काय बोलताय?
No no no.
हो, मी बोलतो का? काय बोलतो आम्ही?
सानू काय पाहिजे? सानू काय?
योग्य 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 सानू योग्य. हे बघा. चल चल चल, योग्य. घाबरली गेला, घाबरली आता.
नाही, ते नाही घाबरत बघायला, ते नाही घाबरत.
हा, घाबरली. आईच्या हातात सुटला मग. घे सानू. नाही घेणार मी बोललो ना आता, घाबरली बोललो ना. घे. काय नाही घे. आता घाबरली घाबरली घाबरली. जाऊ दे, घाबरली ती. बाय बाय कर सानू.
चला मग निघतो आम्ही आता. Bye bye.
Sanu bye bye कर. बाय बाय, आम्ही घरी चाललोय. बाय बाय कर. ओवी दीदीचा बर्थडे मस्त झाला. आता ओवी bye bye.
हो ते बघ ओवी. Bye bye Ovi.
Birthday girl बघा आमची.
ते बघा.
खाली खाली बघा.
अच्छा
टाटा ए टाटा करतोय.
ही चालली बघा.
बाबा कुठे आहेत? ओवी बाय बाय कर. ओ थांबा, ती आले. ओ थांबा ओ.
फिरून घ्या ती.
ती गडमध्ये ते येईल हो पण. बाय बाय कर.
तिकडे तिकडे ओवी तिकडे.
ओ ही काय ओवी?
ओवी तिथं आहे. टाटा कर.
मोठे बाप्पा ना का? मोठे बाप्पा ना. हा, मोठे बाप्पा ना कर.
माया माया घे दीदीची.
माया घे, माया घे.
माया घे.
ठीक आहे, ओवी तिथं.
हा.
गाडी थांबा.
टाली दे, टाली मोठे बाप्पा ना.
होय. दादा हिला बाजू का असं गाडी उलटी फिरवते.